रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी क्रमांक 41 पासून माऊली अर्जुनाला पर या शब्दाचा अर्थ समजावून सांगतात. जे आत्मज्ञान सर्व ज्ञानांपेक्षा उत्तम आहे त्याला आपण पर असे का म्हटले आहे हे या ठिकाणी सांगितले. अर्जुना, श्रवण करण्याची सर्व सामुग्री जमवून तू या ज्ञानाला झोंब बरं का, कारण पूर्वी आम्ही तुला जे ज्ञान स्पष्ट करून सांगितले पण तुझे अज्ञान अजून काही गेले नाही. म्हणून बाबा रे, पर या शब्दाचा महिमा जो श्रुतींनी वर्णन केला आहे तो आम्ही तुला पुन्हा एकदा सांगतो. आपल्या ज्ञानाहून आत्मज्ञान हे पर म्हणण्याचे कारण इतकेच आहे की आपल्या ज्ञानाची आवड संसार आणि स्वर्ग यांच्या प्राप्तीशिवाय दुसरी काहीच नसते. अरे याच कारणावास्तव हे मी उत्तम म्हणतो, कारण हे अग्निरूप आहे. आत्मज्ञान हे अग्निरूप असून इतर सर्व ज्ञाने ही तृणरूपी आहेत. ज्या ज्ञानाची मजल संसार आणि स्वर्ग यांच्या सुखापलीकडे नसते, ज्याला यज्ञयागादी कर्मेच ही उत्तम वाटतात, ज्याला द्वैताशिवाय दुसऱ्या कशाचीही ओळख राहत नाही, ती सर्व ज्ञाने आत्मज्ञानापुढे स्वप्नवत भासतात. ज्याप्रमाणे गगनात उत्पन्न झालेला वायू कितीही जरी मोठा असला तरी तो त्यातच लय पावतो, किंवा सूर्य उगवल्यावर जरी चंद्रादी नक्षत्रांचे तेज लोपते, किंवा प्रलयकार जरी झाला तरी नदी आणि नद या दोघांमध्ये काहीही भेद राहत नाही. त्याप्रमाणे आत्मज्ञानाचा जर उदय झाला तर इतर सर्व ज्ञाने जी आहेत ती लय पावतात. म्हणून अर्जुना याला आम्ही उत्तम असे म्हटले आहे. हे पांडुसुता, अनादी कालापासून आपल्या जवळ असणारा जो मोक्ष तो याच आत्मज्ञानाच्या प्राप्तीपासून आपल्या हातास येतो. ज्याचा अनुभव आला असता सर्व ज्ञाते संसाराला वर डोके काढू देत नाही. आपल्या मनाची विषयांकडे जाणारी धाव मागे हटवून त्याच्या जागी बसविल्यावर सहज विश्रांती प्राप्त होते असे हे ज्ञान. असे झाल्यावर ते देही असून इंद्रियांना आवडणाऱ्या गोष्टींचे आचरणही करत नाही. नंतर ते देहरूप कुंपण एकदम ओलांडून माझ्याच योग्यतेस पावतात. अशा प्रकारे या आत्मज्ञानाची महती आहे आणि म्हणून त्याला पर किंवा उत्तम असं ज्ञान म्हटलं आहे.